नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. तर आत्ताचे सकाळचे वाजलेले आहेत अर्ली मॉर्निंग 4 वाजून 33 मिनटं. आत्ता आपण निघालेलो दक्षिण मुंबईच्या परळ विभागामधून, म्हणजेच हाफकिन कर्मचारी वसाहत, विद्येचे माहेरघर असे मानले जाणाऱ्या आमच्या मातोश्री यांचे हे माहेर आहे. इथून आता आपण निघालेलो आहोत ते म्हणजे पुढील प्रवासाकरिता, म्हणजे दक्षिण मुंबईतील दुसरा विभाग म्हणजेच काळाचौकी, रामभाऊ भोगले मार्ग, घोडबंदर या ठिकाणाहून आपण आपले जे विलेज आहे त्या विलेजमधील जुन्नर तालुक्यातील राजुरी या गावामध्ये मधील डुंबरवाडी या ठिकाणी आपण एका घरातील लग्न सोहळा कार्यानिमित्त आपण रवाना होत आहोत. तर आत्ता आपण या ठिकाणाहून काळाचौकी या ठिकाणी जाणार आहोत, परंतु मला या ठिकाणी ड्रायव्हिंग करायची असल्यामुळे थोडे काही शूट्स आहेत ते या ठिकाणी घेण्याचा मी प्रयत्न करीन, पण पुढील जे लग्न कार्याचे शूट आहे ते आपण जरूर या ठिकाणी घेणार आहोत. तर हा व्लॉग असाच कंटिन्यू बघत राहा. Let's go.
तुम्ही आपुल्या एकाची वेधीच्या कलशासी सावधसा.